नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत अख्ख्या लिंबाचं लोणचं आणि तेही तेलाचा बिलकुल वापर न करता. एकदम सोपी पद्धत आहे लिंबाचं लोणचं बनवण्याची. तर त्यासाठी मी इथे 20 ते 25 लिंब अशी पिकलेली घेतलेली आहे. त्याच्यावर डाग नसायला पाहिजे. ती स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे ह्या लिंबांवर. आता आपण ही लिंब ह्या पद्धतीने कापून घेऊया. अख्खं वांगं बनवताना जसं आपण वांग्याला चिरतो त्या पद्धतीने चिरायचं असं, आणि ह्याच्यामधल्या बिया जेवढ्या शक्य असल्या तेवढ्या काढून घ्यायच्या. तर आपण सर्व लिंब कापून घेऊयात. आपली लिंब कापून झालेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण 2 चमचे हळद, 3 चमचे मीठ आणि 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर. हे मिरची पावडर मध्यम तिखट आहे. तुम्हाला कितपत तिखट बनवायचं त्यानुसार मिरची पावडरचा वापर करा. हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे ही लिंबाचं लोणचं बनवण्याची. 2 चमचे जिरं भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, तीसुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आता हा मसाला लिंबांमध्ये भरून घ्यायचा. पूर्ण लिंबाला हा मसाला लागला पाहिजे एवढी काळजी मात्र घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही मसाला लागल्यामुळे. मी इथे साधारण 25 लिंबाचं लोणचं बनवत आहे, त्यासाठी एवढा मसाला घेतला आहे. पण अगदी कमी पडला तर परत ह्याच पद्धतीने मसाला बनवून घ्या आणि भरा. जास्त मसाला झाला तरी काहीच हरकत नाही, पण कमी पडायला नको.
जास्त मसाला जरी झाला तरी जेव्हा लोणचं मुरेल तेव्हा मस्त मसाला लागलेला असेल त्याला आणि चवदार पण होईल. सर्व मसाला भरून झालेला आहे लिंबांमध्ये. मी वरूनसुद्धा थोडीशी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे ह्याच्यावर. आता हे लोणचं स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं. भरताना
बरणीच्या तळाशी पाव चमचा मीठ घालायचं आणि जेव्हा पूर्ण लोणचं भरून होईल तेव्हासुद्धा वरून थोडंसं मीठ घालायचं आणि बरणीचं झाकण लावायचं. 2-2, 3-3 दिवसांनी थोडंसं हलवून घ्यायचं. एकदम छान लोणचं बनेल आणि वर्षभरसुद्धा चांगलं राहील. तर ह्या पद्धतीने लोणचं बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.